मित्रांनो, तुम्ही जर Wagholi मध्ये अफोर्डेबल प्राईजमध्ये आणि तोही नियरिंग पोझिशनमध्ये असलेला 2BHK पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण आज मी तुमच्यासाठी तसाच काही फ्लॅट घेऊन आलो आहे. हे लोकेशन Wagholi मध्ये नगर हायवेपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती केसनंद रोडवरती पाहायला मिळेल. या प्रोजेक्टमध्ये 2BHK जो आहे तो 617 स्क्वेअर फूट व 600 स्क्वेअर फूटमध्ये बनवण्यात आलेला आहे. ही तुमची बाल्कनी पाहू शकता. हॉलला अटॅच बाल्कनी आपण कवर्ड दिलेली आहे. लिव्हिंग रूमची साईज देखील खूपच लॅविश आणि प्रशस्त आहे. टोटल 5 एकरमध्ये 5 टावर या ठिकाणी डेव्हलप होत आहे. त्याच्यामध्ये बिल्डरने 2 टावर ऑलरेडी हँडओव्हर केलेले आहेत आणि या तिसऱ्या टावरचं जे पोझिशन आहे हे तुम्हाला डिसेंबरमध्ये म्हणजेच दिवाळीमध्ये भेटणार आहे. किचनला अटॅच ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेले आहे मित्रांनो. तसेच चांगली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फ्लॅटला तुम्हाला कवर्ड कार पार्किंग फोर व्हीलरची देण्यात आलेली आहे. चाइल्ड बेडरूम तुम्ही ॲज it is develop करू शकता. साईडलाच वॉश बेसिन देखील दिलेलं आहे. टॉयलेटमध्ये संपूर्ण वेस्टर्न टॉयलेट आणि जॅगवार आणि सेराच्या फिटिंग्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच या टोटल प्रोजेक्टमध्ये संपूर्ण बेसिक ॲम्युनिटीज प्रोव्हाइड देखील केलेले आहेत आणि संपूर्ण ॲम्युनिटीज ऑपरेशनल देखील आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या 2BHKची प्राइस फक्त 42 लाखापासून स्टार्टिंग होते. तुम्हाला हा फ्लॅट घेण्यासाठी कोणतीही नॅशनलाइज बँक 90 ते 95% लोन प्रोव्हाइड करू शकते. तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये हा फ्लॅट तुम्ही घेऊ शकता. तर वाट कसली बघताय, लवकरच आपल्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि अक्षय तृतीयाची ऑफर देखील अवेलेबल आहे मित्रांनो. अजून माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉल देखील करू शकता. धन्यवाद.